रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? तर तुम्हाला शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओचं कारण म्हणजे तर माझ्या ह्या नवीन छान अशा नवीन सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ कशाचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज बघा आषाढी महिन्यातला शेवटचा दिवस, तर हा दिवस अमावस्येचा असतो आणि दुसऱ्या दिवशी आपला श्रावण मास महिना सुरू होतो. म्हणून तर मग आज शेवटच्या दिवशी काय नियोजन आहे आमचं सकाळी सकाळी, तर बघा. तर आज चालले आषाढी महिन्यातला शेवटचा दिवस असल्यामुळे ना तर सुवासनी घालायच्या राहत्या आणि आमच्या सुवासनी घालायच्या राहिल्या होत्या. तर बघा काय नियोजन चाललंय आज. आता बघा किचनवर कसा पसारा झालाय चौकर सगळाच. तर आता आपल्या हे देवींचं म्हणजे लक्ष्मी आईला निवेद देत असताना तर ते आता सवसनी घालायचे शेवटचा दिवस आहे, कारण की शेतातल्या कामामुळं नाही जमलं आणि ऑर्डर होते 8 दिवस, तर त्याच्यामुळं नाही जमलं. आणि आलं खुरपायचं पण चालू होतं, खूप कामं होते तर आमचं निवद पण पोहोचतं नाही झाले, एकदाच केले. तर आखाड तीनदा तळावं म्हणतात, तर आम्ही तळला आखाड दोनदाच आणि आता हे तिसरून आपल्या सवासणी जेवायला घालायचं म्हणून तिसरून झाला. तर बघा आता निवेद पण भरले आणि बघा आता हे निवद तयार झालेले आहे. आणि आता हे निवद एका डब्यात भरून आणि गावात लक्ष्मीसाठी निवद द्यायचे असतात. तर आमच्याकडे प्रथा ही आषाढी महिन्यामध्ये द्यायची, तर सगळ्याच देतात आषाढी महिन्यामध्ये. आणि बघा इकडं आता मी कुरड्या तळून झालेले आहे, तर कुरड्या तळून ठेवल्या, भजीचं पीठ काढून ठेवलं आणि थोडेसे निवदापुरते काढून दिले. आता मुली आणायच्या शाळेतून, कारण की सकाळी शाळेत गेल्या. आणि आता बघा कांदा बिंदा झालाय, तेल तापायला ठेवलंय गॅसवर आणि इकडं निवद भरून घेतले. चाकण कलाव सांडला नाही पाहिजे. नारळ आणलं का? नारळ पण दे, अगरबत्ती आणि सगळं दिलं. हळू धरून घे म्हणा. चालली निवद आता. आणि बघा इथं मी पापड तळून ठेवले. तर बघा आमचे उन्हाळ्यात लाटलेले पापड तर बघा केवढले झालेले. तर खूप खूप मोठमोठाले पापड झाले, छोटे छोटेलेच लाटले होते पण पापड एकदम क्वालिटीबाज झाले आमचेवाले. तर बघा असे पापड तळून ठेवलेले आणि झाकून पण ठेवले. आता येऊस तर थोडे कडक राहतील, ह्या दिवशी कसे सादळते ना त्याच्यामुळं. आणि दुधाच पातेलं बघा, दूध तापून इथं ठेवलेलं आहे आणि आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि इकडं बघा एक दूध तापतंय परत. आणि इकडं आता बघा आपण काय बनवून ठेवलेलं आहे.
तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते तर व्यवस्थित दिसतं. तर बघा इथं मस्त अशी खोबरं घालून, दूध घालून, तांदूळ घालून खीर बनवलेली आहे सुवासनीसाठी. तर बघा, आणि आपल्या घरच्या गाईचं गावरान तुपाची फोडणी दिलेली तिला खिरीला. आणि झाकून ठेवते आता. आणि दूध बघा, दुधाचं पातेलं केवढं ठेवलं आहे, दूध अर्धच पातेलं आहे, पण <laughs> ते याच्यामध्ये उतू जात नाही म्हणून त्याच्यात ठेवलं. आणि इकडं बघा हे इकडं पण थोडंसं दूध उरेल होतं आपलं रात्रीचं. चला मग आता दारे आपल्या चालल्या पोळ्या, तर बघू पोळ्या चाललेले. तर बघा इकडं चालल्या आपल्या पोळ्या चुलीवरती. कितीक राहिल्या आता? पीठ तर उंडातले मोठं दिसू राहिला. येते ना आता सवसनीसाठी. तर बघा मैना अशा मस्त अशा पोळ्या केलेल्या आहेत चुलीवर. आणि बाहेर असं पावसाचं वातावरण झालं तर चूल चालू आहे, तर गरमही वाटू राहिली मस्त. शंभूचं जेवण झालं. तर बघा भज्यात मी सगळा कांदा कालून घेतला आणि भज्याचा घाणा तळायला टाकला. तर बघा मस्त तळतात भजे. तर हा सगळा बेत सुवासनीसाठी केलेला आहे. तर बघा इथं तळलेले भजे.
बसा बसा
बसा इकडून बसा एक जणी.
काय बटाटे दुबी
आणि याच्यात सुरुवात करू का? सुरुवात अशी करते.
हा कर थोडं सुरू.
हा.
इकडून तिकडे जा.
कोणी हा येते ना त्या दोन बसा पाहिजे.
दुर्गा अगं चला ना.
हे धरा माय मिस्टर याचं धरा हळदी कुंकाला या. तुम्ही बसताना घ्या ना फोटो.
बसा.
सगळे दर्शन घे.
दिशी काय असं दिशू.
आणि ती कधी पाया नाही पडायची म्हणा.
आता बसा.
बसा. मीच बाई जेव.
बसा बाई बसा.
जेवा.
चालेल.
ठेव ना, खाय ना.
कपडे लयच भारी भेटले का तुम्हाला? हम्म?
खाय.
दिशू तर आज कपड्यासाठी शाळेत गेलती आहे ना ग बाई? नाही, घरी राही ना दिशू तर.
बसा या खाऊन तेवढं बरं का, खाली सोडायला लागत ते उष्ट.
आता बसा.